देवाकडे काही मागायची गरज नाही, एवढंच मागा. गळ्यामध्ये तुळशीची माळ दे, बाकी देवाकडे काही मागू नका. गळ्यामध्ये माळ दे, हातामध्ये टाळ दे, देवा मला एक तरी अशी संध्याकाळ दे. संगीताचे सूर दे, कंठामध्ये तान दे, संगीताचे सूर दे, कंठामध्ये तान दे, तुझे गीत गाता यावे ऐसे वरदान दे. मायेसाठी माय दे, वारीसाठी पाय दे, मायेसाठी माय दे, वारीसाठी पाय दे, तुझी कृपा कामधेनू अशी एक गाय दे. तुकोबाची विना दे, ज्ञानियाची करुणा दे, तुकोबाची विना, तुकोबाची विना दे, ज्ञानियाची करुणा दे. मूर्त डोळा पायी माता, मूर्त डोळा पायी माता, कोणी मरणा दे, कोणी मरणा दे. तुझी मूर्ती डोळ्यासमोर असू दे. खऱ्या अर्थाने त्यावेळेला आम्हाला मरण दे, ही भावनिका आपली भाव हा खऱ्या अर्थाने परमात्म्याजवळ असावा. ही भावना अंतःकरणात बाळगून परमात्म्याचं आपण आता गोड असं भजन करू आणि खऱ्या अर्थाने पाच मिनिटात आपण आपल्या सेवेला पूर्णविराम. भगवान परमात्म्याचं भजन गोड आनंदाने प्रेमाने अंतःकरणापासून सर्वांनी करा. भगवान परमात्मा तुमच्या आमच्या भेटीला आले. सर्वांनी ताट वरती हात करा.